अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भटुंबरे पंढरपूर गुरसाळे रोडवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे गुरसाळे व पंढरपूर बंधारा यावरील सुमारे 7 गावांना 8 तास लाईट द्यावी या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष सचिन आटकळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन पार पडले. उजनी धरणातून सोलापूर व भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांना पाणी सोडण्यात आले होते. पाणी सोलापूरला पोहोचून आठवडा झाला तरी गुरसाळे व पंढरपूर बंधाऱ्यावर असलेल्या नदीकाठच्या गावांचा वीज पुरवठा खंडित करून फक्त 2 तास सुरू ठेवला आहे. त्यामुळे जनावरांच्या पिण्याचा आणि शेतीचा विषय अतिशय बिकट झालाय. या बंधाऱ्यावर गुरसाळे, शिरढोण, चिंचोली भोसे, भटुंबरे, इसबावी, होळे या गावचा समावेश असून या गावातील शेतकऱ्यांची पिके धोक्यात आली असून महावितरण आली असून भीमा नदीला पाणी असून धरण उशाला आणि कोरड घशाला अशी अवस्था निर्माण झाली आहे. गुरसाळे व पंढरपूर बंधाऱ्यावरील गावांना किमान 7 ते 8 तास सुरळीत वीज पुरवठा व्हावा या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याकडून पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आताचे अधिकारी आणि प्रशासन पाणी असताना देखील कौठाळे गुरसाळे बंधाऱ्यामध्ये 4.5 मीटर चालू आता पाणी आहे, तरी सुद्धा पाणी उशाला आणि कोरड कशाला अशी आपली अवस्था झालेली आहे. पाणी आहे तर लाईट नाही आणि लाईट आहे तर पाणी आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी जगायचं का मरायचं? आणि काय गरज नसताना साहेब त्या ठिकाणी 2 तास फक्त लाईट सोडून द्या. तुम्ही Maharashtra तला सर्वे करा, एका एक गावामध्ये त्या ठिकाणी शेती पंपाला 2 तास लाईट नाही. मग पंढरपूरच्या माणसांनी काय पाप केले? तुम्ही आम्ही काय पाप केलं विचार करा. फक्त आपल्याला 2 तास लाईट आणि बाकी या भागात 8 तास लाईट. मी म्हणतो तेही आमचेच माणसं आहेत, आमचा त्यांना विरोध नाही, तुम्ही त्यांनाही द्या तेही आमचे, पण आम्ही काय पाप केले ते आम्हाला पहिल्यांदा या ठिकाणी सांगा. 2 तास लाईट द्यायची, राखीव बंदर आहे म्हणायचा, शहराला पाणी पुरवठा आहे म्हणायचा, सांगून 80 गावाला पाणी इथं जातंय. मला सांगा, त्या ठिकाणी पाण्याचं समायोजन होत असताना लवादानं त्या ठिकाणी पाणी वाटप केल्यानंतर पहिला हक्क हा बंधाऱ्यावरती आणि धरणावरती भावानो तुमचा आणि माझा हक्क आहे. कारण माझ्या बापाची तुमच्या बापाची जमीन तिथे गेलेली आहे पाण्यासाठी, गेली आहे नाही?
उजनीला जमिनी कुणाच्या गेल्या? आपल्या गेल्या का अधिकाऱ्याच्या गेल्या? जमिनी आपल्या गेल्या, आपल्या बापाच्या गेल्या. ज्याला 5 एकर होती त्याला 2 एकर राहिली. जमिनी आमची गेल्या, पाणी तुम्ही घेता नाही, हे चालणार नाही. भविष्यामध्ये आम्ही उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. काय वाटेल दिवाळी चालू द्या, घरी असं काय काम नाही. 2 तासात आमचं भागत नाही. पाणी वाप्यात येस तर लाईट जाते, बायको मोटर पैसे ठेवावं लागती आणि गडी दारापाशी, बरोबर आहे का? लाईट गेली का बायकोला फोन करावं लागतं चालू कर म्हणून, खाली असतं पाणी जातंय, अशी बिकट अवस्था आहे. बंधूनो, तुम्ही लाईट 2 तास सोडून जर आमच्या शेतकऱ्याच्या सुईत पाणी वाचणार असेल तर ही तुम्हाला पटतंय का? तुम्ही आम्हाला उत्तर द्यावं. तुम्ही जर माणुसकीच्या नजरेने जर काम करत असाल तर मला तुम्हाला एक आज आव्हान आहे, महावितरण असू द्या किंवा पाटबंधारे विभाग आहे, तुम्ही या भागातल्या बटुबे चौकातल्या 5 एकर शेती तुम्हाला मी करायची, तू कारंडेत घ्यायचं, कारंडे 5 एकर शेती या अधिकाऱ्याला करायच्या आणि 2 तास लाईट ह्यांना द्या, ती कशी शेती पिकवली करते बघूच आपण. येईल का करता 2 तासात शेती? येणार आहे का आपल्याला? पण हे कशासाठी सोय करायचं मग? आणि मग आम्ही आधी एकतर कर्जबाजारी आहे, कोरोना आहे, महामारी आहे, लॉकडाऊन आहे, आमच्या शेती पिकाला कुठल्याच भावानं भाव नाही. आम्ही एकतर मरायला लागलेलो आहे आणि त्या दुष्काळात तेरावा तुम्ही लाईट घालवता, ही पद्धत आहे का तुमची? आणि म्हणून भाषणात नुसतं म्हणायचं लोकशाहीचं राज्य आहे, लोकशाही असं तसं. आम्हाला आमची लाईट नाही, आमच्या हक्काचं नाही, आम्ही बिलं भरली नाहीत का? प्रत्येक वेळेला आम्ही महावितरणचे अधिकारी गावात घेतले बोलवून, प्रेमाने चहा पाजला, ज्याला लाख लाख 10-10 हजार बिल आहेत त्याला 5-5 2-2 हजार रुपये बिलाची ऍडजस्ट केली. सावकाराकडून बायकाची मंगळसूत्र शेतकऱ्याच्या पोरांनी घाण टाकली आणि बिलं भरलेले आहेत. पण त्या काळात MSCB सहकार्य केलेलं आहे आणि तुम्ही 2 तासाची नाटकं करता कशासाठी? हे चालणार नाही. मी या राज्याच्या ऊर्जा मंत्र्याला, या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला आवाहन करतो, तुम्ही आज या ठिकाणी लाईट सुरू करा आणि आमचा प्रश्न मिटवा. या तालुक्याचे लबाड आमदार कुठे आहेत बबनदादा शिंदे? तुम्हाला फक्त आमची मतं पाहिजेत का? फक्त मतं मागायला गावात यायचा, 5 वर्षांनी एकदा मतं मागायची. आणि आज जनता ज्या लोकांनी तुम्हाला मतदान दिलं ती जनता मात्र आज रस्त्यावरती आहे. एक आमदार जिल्ह्याला बोलायला तयार नाही. लाज वाटली पाहिजे या बबनदादाला. का नाही बोलत शेतकरी प्रश्नावर? मतदान मागायला गावात यायचं. आज शेतकरी संकटात आहे. तुम्हाला 10-4 वेळेचं पत्र देता येत नाही का कलेक्टरला की या भागाच्या शेतकऱ्यांना 8 तास लाईट द्या? पत्र देता येत नाही का? देता येईल का नाही हो? त्याला खर्च आहे पत्र द्यायला 10,000 10 रुपयाचं पत्र एक सही द्यायला काय अडचण आहे का आमदाराला? पण त्यांना तुमचं दुखणं अजून कळलं नाही. पण आपण लय येड आहे, आपण त्यांच्या प्रेमात येड झालूया. दादा चौकात आहे तोवर गावात आले लावायचं चालू, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या म्हणून. भावाला ही पद्धत बंद करा. जोपर्यंत आपल्या कष्टाचं मोल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कुणाची चापलूसी करू नका. आपल्याला रस्त्यावरती बसायची त्यांनी वेळ आणली. आज आपल्याकरता कोण आलाय का?